आपल्या हिंदू संस्कृतीतील सर्वात मोठा सण दिवाळी, जो की आनंद, प्रकाश आणि प्रेम घेऊन येतो. दोन हजार पंचवीसची दिवाळी म्हणजे पाच दिवसांचा उत्सव, सुख, समृद्धी आणि कुटुंबाच्या एकतेचा काळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवाळी दोन हजार पंचवीसच्या तारखा, पूजा, कथा आणि प्रत्येक दिवसांचं खास. Diwali म्हणजे दिवे, रांगोळी, फटाके, खूप सारे शॉपिंग. दिवाळी म्हणजे आनंदाचा महोत्सव. पण तुम्हाला माहिती आहे का हो, दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी नेमकं कधी आहे? दिवाळीची पहिली आंघोळ कधी आहे? दिवाळीचा पहिला दिवा कधी लावला जातो? लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज हा कधी आहे? त्याची पूजा कशी करावी? त्याचे शुभ मुहूर्त काय असणार आहेत? आणि या प्रत्येक सणामागे कुठल्या कथा दडलेल्या आहेत? तर मग जाणून घेऊया दिवाळी दोन हजार पंचवीसचा संपूर्ण प्रवास, धर्म, परंपरा आणि उत्सव यांच्या संगमात. खरे पाहता पाच ते सहा दिवस चालणाऱ्या दिवाळीची सुरुवात होते ते वसुबारस या दिवसापासून आणि दिवाळीचा शेवटचा दिवस असतो तो म्हणजे भाऊबीज. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी ही सहा दिवसांची आलेली आहे. वसुबारस ही सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला असणार आहे, तर दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजेच भाऊबीज ही तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. पाच ते सहा दिवस चालणाऱ्या दिवाळी या सणात लक्ष्मीपूजन हा सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा कर केली जाते. असे मानले जाते की या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्याच्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि भक्तिभाव असतो त्या घरात ती स्थायिक होते. वसुबारस या दिवशी दिवाळीतील पहिला दिवा लावला जातो. वसुबारस या दिवसापासूनच रांगोळी काढल्या जातात. आकाशकंदील लावून घराला सुशोभीकरण केले जाते. बायकांची फराळासाठी लगबग चालू असते. काही ग्रामीण भागात गाईच्या शेणापासून गवळणी बनवल्या जातात, तर काही काही भागात किल्ले बनवून दिवाळीला सुरुवात केली जाते. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी ही सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी असणार आहे. या दिवशी गायीची तिच्या पाडसासह म्हणजेच तिच्या वासरासह पूजा केली जाते. या दिवसाला अश्विन कृष्ण द्वादशी म्हणून देखील ओळखले जाते. वसुबारस या दिवशी गायी आणि तिच्या वासराची पूजा केल्याने संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की गायी ही सर्व देवतांची वासस्थान आहे, म्हणून तिला गौमाता देखील म्हटले जाते. या दिवशी गोपाळ कृष्ण आणि गौमाता लक्ष्मीचे रूप मानून पूजा केली जाते. वसुबारस यानंतर येणारा दिवाळीतील दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी किंवा धनतेरस. यावर्षी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी धनत्रयोदशी असणार आहे. धनत्रयोदशी या दिवशी देवी लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरी यांची पूजा केली जाते. हा दिवस धन, आरोग्य, समृद्धी आणि आयुष्याचा प्रतीक मानला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे कार्तिक कृष्ण पक्षातील तेरावा दिवस.
म्हणूनच तेरा या संख्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तेरा दिवे लावण्याची देखील प्रथा आहे. म्हणूनच या दिवसाला धनत्रयोदशी असे म्हणतात. धनत्रयोदशी हा दिवस भगवान धन्वंतरी यांचा जन्मदिवस. देवांचे वैद्य धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक मानले जातात. समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणूनच या दिवशी धन्वंतरी यांची पूजा केली जाते. तर धनत्रयोदशी या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. धनत्रयोदशी या दिवशी लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी यासोबतच आयुर्वेदिक वस्तू, सोने, चांदी, मौल्यवान वस्तू यांची देखील पूजा व खरेदी केली जाते. असे म्हणतात की या दिवशी नवीन वस्तू, धन किंवा सोने घेतो त्यांच्याकडे वर्षभर समृद्धी आणि सुखशांती राहते. आणि हो, धनतेरस या दिवशी रात्री यमदीपदान केले जाते. यमदीपदान म्हणजे धनत्रयोदशी या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून कणकेचा एक दिवा लावला जातो. या दिवशी यमराज म्हणजेच मृत्यूची देवता यांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपला अकाली मृत्यू यापासून मुक्ती मिळावी म्हणून घराच्या बाहेर हा दिवा लावला जातो. हा दिवा यमराजाला अर्पण केला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती श्रद्धेने हा दीप लावतो त्याला अकाली मृत्यूचे भय नसते. ही कृती पूर्वजांप्रती आदर आणि जीवनाची कृतज्ञता देखील दर्शवते. सतरा तारखेला वसुबारस, अठरा तारखेला धनत्रयोदशी, एकोणीसचा दिवस सोडला तर वीस तारखेला अभ्यंग स्नान म्हणजेच नरक चतुर्दशी असणार आहे. नरक चतुर्दशी हा दिवाळीतील महत्त्वाचा दिवस. या दिवशी पहाटे लवकर उठून उटणे, सुगंधी तेल लावून स्नान करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि शरीर व मन देखील शुद्ध होतं. यालाच आपण अभ्यंग स्नान असे म्हणतो. अभ्यंग स्नानाने शरीर, मन आणि आत्मा यांची तर शुद्धी तर होतेच, त्याचबरोबर अंधकारावर प्रकाशाचा विजय होतो, पाप आणि दुःख यांच्यापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर या दैत्याचा वध केला म्हणून याला नरक चतुर्दशी असं देखील म्हणतात. यावर्षी अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त हा पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यानंतर दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन अर्थात अश्विन अमावस्या. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्यासाठी व आपल्या वास्तूसाठी सुख, समृद्धी, ऐश्वर मिळावे म्हणून प्रार्थना केली जाते. यंदा देखील अमावस्या तिथी ही दोन दिवस आल्यामुळे लोकांच्या मनात लक्ष्मी पूजेसंदर्भात संभ्रम निर्माण झाला आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी लक्ष्मीपूजन असणार आहे आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा सायंकाळी
सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
असं मानलं जातं की लक्ष्मीपूजन या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्या घरात स्वच्छता, प्रकाश, श्रद्धा आणि आनंद असतो त्या घरात ती सतत नांदते. म्हणूनच दिवाळीपूर्वी स्वच्छता आणि सजावट करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर घरातील सर्व दिवे रात्रभर पेटते ठेवावे. या दिवशी काही वाद, तंटा, राग किंवा नकारात्मक बोलणं टाळावं, कारण लक्ष्मी ही खूप चंचल असते आणि जिथं आनंद आणि शांती असते तिथेच लक्ष्मी स्थिरावते. अश्विन अमावस्यानंतरचा पहिला दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदा. हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी बावीस ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी पाडवा असणार आहे. दिवाळी पाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो, त्यामुळे या दिवशी शुभ कार्य करणे अत्यंत फलदायी ठरते. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते आणि पती पत्नीला भेटवस्तू देऊन त्याचा आदर करतो. आर्थिकदृष्ट्या व्यापारी लोकसुद्धा या दिवसाला नवीन वर्षाची सुरुवात मानतात. लक्ष्मीपूजन करून ते नवीन जमा खर्चाच्या वह्या सुरू करतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस राक्षस राजा बळीचा पृथ्वीवर परत येण्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. विष्णूच्या लीलेने राजा बळींना बक्षीस म्हणून दरवर्षी पृथ्वीवर येऊन लोकांना आशीर्वाद देण्याचे वरदान मिळाल्याचे मानले जाते. म्हणूनच दिवाळी पाडवा हा धार्मिक, कौटुंबिक आणि व्यावसायिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा, शुभ आणि आनंददायी सण आहे. यानंतर दिवाळीतील शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. यावर्षी भाऊबीज तेवीस ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी असणार आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. रक्षाबंधनप्रमाणेच हा सण देखील भाऊ बहिणीतील प्रेमाचे प्रतिबिंब करतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळक लावून ओवाळते, त्या बदल्यात भाऊ त्यांना भेटवस्तू देतात. पौराणिक कथेनुसार कार्तिक द्वादशी या दिवशी यमराजाची बहीण यमुना हिने आपल्या भावाला म्हणजेच यमराजाला अगत्यपूर्वक जेवायला बोलवलं होते. यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला गेला अशी पौराणिक कथा आहे. या दिवशी यमराजाने आपली बहीण यमुनेच्या घरी जाऊन तिला वस्त्र, अलंकार इत्यादी वस्तू देव देऊन तिच्या घरी भोजन केले, म्हणून दिवस यमद्वितीया म्हणून देखील साजरा केला जातो.
Diwali.
दोन हजार पंचवीस संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. दिवाळीतील प्रत्येक दिव्याच्या ज्योतीप्रमाणे तुमचं आयुष्यही उजळून निघो. नव्या आशा, नवी स्वप्न आणि नवा उत्साह घेऊन या दिवाळीला सुरुवात करूया. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.